रामकृष्ण हरी. श्री शंकरमठ आश्रम संचलित वैकुंठवासी हरिभक्तीपरायण लक्ष्मण नामदेव लोहोर वारकरी शिक्षण संस्था सिद्धबेट केळगाव आळंदी देवाची या ठिकाणी या वास्तूचं जे निर्माण झालेलं आहे त्या वास्तूचं निर्माण ज्यांनी केलं ते आमच्या सर्व विद्यार्थ्यांचे सर्वांचे लाडके काका श्री ज्ञानेश्वर भानुदासजी दुबाले प्रतिक कन्स्ट्रक्शन केळगाव. आणि ह्या वास्तूमध्ये झाल्याच्या नंतर पहिला वाढदिवस त्यांचा या ठिकाणी साजरा होतो त्यांचा, जो की त्यांनी कधीही वाढदिवस साजरा केलेला नाहीये. वैयक्तिक घरच्या पुरतंच माहीत असतं, बाकी समाजाला ते काही कुठल्याही पद्धतीचा वाढदिवसाचं सेलिब्रेशन त्यांनी केलेलं नाही. पण हा प्रकल्प त्यांनी आपला मानून या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या प्रेमाखातर हा वाढदिवसाला ते तयार झालेला आहे. तर सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं खूप खूप स्वागत करायचं. तरी या कार्यक्रमाला जास्तीचे लोक बोलवण्यात आलेले नाही, नाहीतर खूप जण आले असते. खूप मोठा संपर्क त्यांचा आहे आळंदीमध्ये. जे काही बंकट स्वामी महाराजांचं मठाचं काम चालू आहे ते सुद्धा प्रत्येक कन्स्ट्रक्शनकडे काम आहे. अनेक असे मोठमोठे कामं त्यांच्याकडे आलेली आहेत. माऊलीच्या कृपेनं त्यांच्या आईच्या चरणावर विनम्र अभिवादन करून आपण त्यांचं औक्षण करण्याचा कार्यक्रम पुढे सुरू करतो आहोत. या ठिकाणी उपस्थित असलेले त्यांचे जावई भोसे पाटील परिवार, दिदी भोसकर भोसकर पाटील परिवार, दिदी आणि त्यांची छोटी दिदी, आमच्या केंदूरचे निलेश थिटे थिटे पाहुणे आणि संस्थेच्या मावशी, आमच्या ताई आणि विद्यार्थी या सर्व आमच्या जयश्री मॅडम, हा जयश्री मॅडम आहेत संस्थेच्या, आणि सर्वच आपलेच माणसामध्ये आपला वाढदिवस साजरा होत आहे. आणि मुलांना अन्नदानाची मेजवानी आणि छोटी दिदी तिच्या मागं गडबड आहे पहिला केक काढा. तर आता ऑप्शन करून घेऊया. चल.
खाऊ द्या. आता मम्मी
स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः.
नंतर नंतर आणि ओवाळ मग आता ओवाळ हात लावले झालं.
शांती शांती शांती. सगळेजण
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
काय करायचं?
नाही, बरोबर थांबला जवळ, बरोबर का?
त्याला माहिती आहे ना.
पिल्लू लई वाजले नाही आमचं.
मंगेश, काय काळजी येते? घे रे पुढं.
फोटो काढा, फोटोवाले यांचा काढा, आमचा
दे इकडं.
खायचा असतो का?
काढायचा.
तिला द्यायचंय काढून एक.
ते वरचा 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 काढून घ्या तू.
हे थांब
तारीख.
पुढे खाली हा दे तिला, दे.
पिवड्या, पिवड्या, व्यवस्थित कर.
घ्या आता फुगा.
ए,
ए, त्याला क्लिक कर नाही येत.
येतोय का? अरे घे.
थांब थांब, फोटो घे.
क्लिक कर.
तुझा तुझा बाबा.
पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा म्हणा.
धन्यवाद.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, संतन की जय. चला, काय दोन दोन मिनिट. अर्पणं ब्रह्म हविर् ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गंतव्य ब्रह्मकर्म समाधिना. वदनी कवल घेता नाम सहज जीवन माऊली
लोणचं
अन्नदाता.
पाणी देते का त्यांना?
आणि पुढे शिवा इकडं. पाय पडा गाण्या पहिले.
नाही, कुठे तिथं नाही. हा हा, ओके.